हा गाडीमध्ये.
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू. कुठे लाईव्ह आहे? बघा ना, लाईव्ह दिसते का लाईव्ह? फेसबुकला, यूट्यूबला माझं चालू आहे, यूट्यूबला.
युट्यूबला आहे.
हां, यूट्यूबला वरती बघा, नोटिफिकेशन आले का?
अच्छा,
दोन आहेत, एक पप्पाचा आहे, एक माझा आहे.
त्यांच्यात असेल काय माझं
माझ्या प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणीनो, आपण या भारताचे
माझा हे चॅनल हे करा.
तुझे नावावर आहे.
नागरिक आहोत.
Rohit Jadhav 1510.
आपल्याला ज्या आदिदेवाने आदामाला बनवलं आणि त्याचे आम्ही आदिवासी वंशज आहेत. आदिवासी की जय, आदिवासी की जय.
1510, 1510 का?
माझ्या प्रिय भावांना आणि प्रिय बहिणीनो, या ठिकाणी आपण आज शांततेने एक
बरं.
लाईव्ह आहे का?
मोर्चा काढण्यासाठी आणि सरकारकडे एक दाद मागण्यासाठी, आपला न्याय मागण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
लाईव्ह दिसत आहे का नाही?
आणि आज या भारत देशामध्ये आपण एक
लाईव्ह आहे ना?
काय?
स्वतंत्र व्यक्ती आहे, स्वतंत्र मनुष्य आहे.
लाईव्ह आहे पण दोन लाईव्ह आहे. आपला आहे लाईव्ह नाही, एक ते आहे पप्पाचा एक लाईव्ह आहे.
हा भारताच्या राज्यघटनामध्ये संविधान जे आर्टिकल 25 मध्ये आपण कुठल्या पण धर्माला मानू शकतो, कुठल्या पण देवाला मानू शकतो आणि कुठल्या पण देवाची भक्ती करू शकतो, हे आमचा हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच.
आहेत ना लाईव्ह? हे आपला एक लाईव्ह आहे माझा, तो Rohit Jadhav live.
आम्हाला तो पाहिजे आणि हाच हक्क आम्ही मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेले आहेत. माझ्या प्रिय भावांना आणि प्रिय बहिणीनो, आज खरोखर आर्टिकल 21 कलम ह्याच्यामध्ये लिहिले आहे की या धर्तीवर माणसाला भारताच्या संविधानाप्रमाणे 21 कलम मध्ये एक भययुक्त जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि तो पण आम्हाला हा अधिकार आम्हाला पाहिजे. आज आम्हाला या धर्तीवर आम्हाला दाबलं जात आहे, आम्हाला सतावलं जात आहे, आम्हाला अन्याय केला जात आहे. आपल्या गरीब आदिवासीवर आज एखाद्या माणसाला दाबलं जात आहे, हे कदापि चालणार नाही. माझ्या प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो, जो संविधान ज्या आंबेडकरांनी जो लिहिलेला आहे, जो राज्यघटना लिहिलेला आहे, त्याचे आम्ही हकदार आहोत आणि त्याच्यानुसार आम्ही ही सेवा
ते मम्मीचा नंबर येतो का? काय? मम्मीचा नंबर आहे. कोणता वाला? मम्मीचा आमच्या 82वाला पाय, 82वाला.
पहिले बायका तुझ्या नावावर तुझे येत
करण्यासाठी, हे आमच्या धर्माचं पालन करण्यासाठी आणि ते देवाला मानण्यासाठी आम्ही आज आमचा हक्क आहे.
येऊ
खरोखर माझ्या प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो,
81. दुसरा
82वाला पाहिजे मम्मीचा.
आज या ठिकाणी जो धर्मा फेसरडा, हा धर्मा फेसरडावर 5 महिन्यापासून त्यांच्यावर अन्याय होत आहे, त्याला घर बांधून दिलं जात नाही, ते आपलं पोटला घेऊन ह्याच्या त्याच्या घरी राहत आहे.
आता कुठे यावं
खरोखर आज हे न्यायाधीश किंवा न्याय असून सुद्धा आपल्याला ह्या न्याय मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला या आकाशाच्या खालती या उन्हामध्ये आपल्याला बसावं लागलेलं आहे आपला न्याय मागण्यासाठी.
कोणाची बँक.
हालेलुया. आणि खरोखरच माझ्या प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणीनो, आज खरोखर आज अशा प्रकारचे पालघर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चर्चमध्ये आज बंद केले जात आहेत, दाबले जात आहेत आणि त्यांची प्रार्थना बंद केली जात आहे.
हा. हा. पाव मिले.
अशा प्रकारे अनेक ठिकाणी आज चर्च बंद केले जात आहेत. एक एक परिवाराला असं दाबलं जाईल आणि म्हणूनच आज हा आपला जो हक्क आहे तो मिळवण्यासाठी या ठिकाणी आपण उतरलेला आहे. खरोखर आमच्या देवाने आम्हाला हत्या करण्यासाठी शिकवलेलं नाही. आमच्या देवाने आम्हाला या जगाच्या कुठला पण माणूस असेल, कुठला पण धर्माचा माणूस असेल, त्याच्यावर आम्हाला प्रेम करायला शिकवलेलं आहे. आणि बायबलमध्ये लिहिलेलं आहे की जग जर तुमचा द्वेष करत असेल तर त्याचा द्वेष करण्यापूर्वी त्यांनी माझा पण केलेला आहे. आणि जो म्हणून आज येशूवर विश्वास करत आहे त्याचा आज खरोखर हा छळ होत आहे. आणि देवाचे वचन हे सत्य आहे. आकाश आणि पृथ्वी नष्ट होईल, परंतु देव सांगत आहे माझे वचन कधी नष्ट होणार नाही. हालेलुया. आणि खरोखर ही देवाची महिमा आहे, ही देवाची आराधना आहे. त्याला आज मनुष्य बंद करू शकत नाही, कारण की देवाचं कार्य आहे ते.
घेऊन टाकतो असं तुम्हाला.
देवाचं कार्य जोपर्यंत आज ही धरती राहील तोपर्यंत हे देवाचं कार्य चालू राहणार आहे.
यो यो धरा, हा यो धरा बरं.
कधी बंद होऊ शकत नाही माझ्या प्रिय भावांनो, कारण जर माणसाचं हे काम असेल तर ते काम बंद होईल, पण ते देवाचं काम आहे, ते कोणाला बंद करता येणार नाही.
10 मिनिटाचे काढायचे आहे याच्यात. यो लाईव्ह आहे, एक लाईव्ह आहे ना, यो ऑफलाईन आहे.
एवढंच सांगून मी माझे दोन शब्द आज हे करतो. आणि आज या ठिकाणी आपण आलेले आहेत की आपण हा जो हक्क आहे ते मिळवून राहू. चाहे आम्हाला उन्हामध्ये बसावं लागेल, चाहे आम्हाला थंडीमध्ये बसावं लागेल, चाहे पावसाळ्यामध्ये बसावं लागेल, पण हा हक्क आजपासून चालू झालेला आहे, तो आपण मिळवत आहोत. आणि म्हणून या एकता संघटनच्या द्वारे आज सर्वांनी साधले सर्वांचे मी आभार मानतो आणि तुमच्या टाळ्या वाजवतो. धन्यवाद.
हा बस बस.